यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील ज्या मतदारसंघातील लढतींवर राजकीय वर्तुळांचं सर्वाधिक लक्ष राहणार आहे, त्यामधील एक लढत ही कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात रंगणार आहे. महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा सोडवून भाजपाने येथून नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर केल्यानं इथं आजी माजी शिवसैनिकांमध्ये जुगलबंदी रंगणार हे आता निश्चित झालं आहे. त्यातच नारायण राणे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील वैर सर्वश्रुत असल्यानं या लढतीमधील तीव्रता आणखीनच वाढणार आहे. एवढंच नाही तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये विनायक राऊत यांनी नारायण राणे यांचे ज्येष्ठ पुत्र निलेश राणे यांचा दारुण पराभव केला होता. त्यामुळं आता नारायण राणे हे मुलाच्या पराभवाचा वचपा काढणार की दोन वेळा निलेश राणेंचा पराभव करणारे विनायक राऊत आता नारायण राणेंना हरवून विजयाची हॅट्रिक साधणार, याबाबत सध्या जनमानसात उत्सुकता निर्माण झाली आहे. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. सुरुवातीलाच या मतदारसंघाचा इतिहास बघायचा झाला तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निर्मिती रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येकी तीन विधानसभा एकत्र करून करण्यात आली आहे. ही जागा दोन हजार आठ साली अस्तित्वात आली आणि दोन हजार नऊ मध्ये इथं पहिली लोकसभा निवडणूक झाली. हा मतदारसंघ अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेला असून या प्रदेशावर बौद्ध, हिंदू, पोर्तुगीज, मुस्लिम आणि ब्रिटिश शासकांनी राज्य केलंय. या जागेवर दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेलेले निलेश राणे यांनी शिवसेनेचे सुरेश प्रभू यांचा शेहेचाळीस हजार सातशे पन्नास मतांनी पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत यांनी काँग्रेसचे निलेश राणे यांचा तब्बल एक लाख पन्नास हजार एक्कावन्न मतांनी पराभव केला. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीतही शिवसेनेचे विनायक राऊत यांचं वर्चस्व कायम राहिलं. यावेळी तर त्यांनी तब्बल एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे बावीस मतांनी निवडणूक जिंकली. म्हणजेच मागच्या निवडणुकीत विनायक राऊत यांना चार लाख अठ्ठावन्न हजार बावीस मतं मिळाली होती. तर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे निलेश राणे यांना दोन लाख एकोणऐंशी हजार सातशे मतं मिळाली होती. आता रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील पक्षीय बलाबल पाहायचं झाल्यास येथील सहा विधानसभा मतदारसंघांपैकी सावंतवाडी, वेंगुर्ला आणि रत्नागिरी या दोन मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. तर मालवण, कुडाळ आणि राजापूर या दोन मतदारसंघात ठाकरे गटाचे आमदार आहेत. चिपळूण मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. तर केवळ कणकवली या एकमेव विधानसभा मतदारसंघात भाजपाचा आमदार आहे.
एकूणच इथं महायुतीचे चार आणि ठाकरे गटाचे दोन आमदार असं बलाबल आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्गातील बऱ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांवर नारायण राणेंचं एक हाती वर्चस्व आहे. तर या मतदारसंघात रत्नागिरीचा जो भाग येतो तिथं उदय सामंत यांचं मोठ्या प्रमाणात वर्चस्व आहे. त्यामुळं सध्या कागदावर तरी नारायण राणे यांची ताकद विनायक राऊत यांच्यापेक्षा अधिक आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मात्र असं असलं तरी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीत स्थानिक पातळीवर ठाकरे गटाची ताकद बऱ्यापैकी आहे. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतरही त्यात फार मोठी घट झालेली नाही. मात्र महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची ताकद इथं अगदीच नगण्य आहे. त्यामुळे यंदाची रत्नागिरी सिंधुदुर्गमधील लढत थेट राणे विरुद्ध ठाकरे गट यांच्यातच होणार आहे. सामान्य शिवसैनिक म्हणून राजकीय प्रवासाची सुरुवात करत पुढे नगरसेवक, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री अशी वाटचाल करणाऱ्या नारायण राणेंच्या राजकारणाच्या दृष्टीनं ही लोकसभेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आणि निर्णायक ठरणारी आहे. एकेकाळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा खास मर्जीतील व्यक्ती अशी नारायण राणे यांची ख्याती होती. सिंधुदुर्गासह महाराष्ट्राचं राजकारण गाजवणाऱ्या नारायण राणे यांनी दोन हजार पाच साली त्याच बाळासाहेबांच्या हयातीत शिवसेनेत बंड केलं होतं. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून दक्षिण कोकणातून शिवसेनेला नामशेष करून टाकत आपलं वर्चस्व सिद्ध केलं होतं. तेव्हा राणेंचा झंझावात एवढा होता की पोटनिवडणुकीच्या प्रचारात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मालवणी मतदारांसमोर हात जोडून लोटांगण घातल्यानंतरही शिवसेनेच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं होतं. मात्र काही वर्षातच ही परिस्थिती बदलली. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प, मायनिंग आदींबाबत नारायण राणे यांनी घेतलेल्या भूमिकेच्या विरोधात कोकणात जनमत तयार झालं होतं. त्यात शिवसेने ही आपली विस्कळीत झालेली संघटना पुन्हा उभी केली आणि दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीत राणेंना पहिला मोठा धक्का बसला. या निवडणुकीत विनायक राऊत यांनी राणेंचे पुत्र निलेश राणे यांचा तब्बल एक लाख एकावन्न हजार मतांनी पराभव केला. त्यानंतर काही महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत खुद नारायण राणे यांनाही मालवण कुडाळ मतदारसंघात वैभव नाईक यांनी पराभूत केलं. या पराभवामुळे सिंधुदुर्गातून राणेंचं वर्चस्व कमी झाल्याचं चित्र निर्माण झालं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये विनायक राऊत यांनी लोकसभा निवडणुकीत निलेश राणे यांचा पुन्हा एकदा दारुण पराभव केला. या दरम्यान मुंबईतल्या एका विधानसभा पोटनिवडणुकीत नारायण राणेंचा पराभव झाला होता तो वेगळाच.
उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेकडून झालेले हे पराभव नारायण राणेंसाठी जिव्हारी लागणारे होते. म्हणूनच याचा वचपा काढण्यासाठी संधी ते बऱ्याच दिवसांपासून शोधत होते. ती संधी नारायण राणे यांना या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं मिळाली आहे असं म्हणता येईल. मागच्या काही वर्षात सिंधुदुर्गात वाढलेली ताकद, शिवसेनेत पडलेली फूट तसेच सिंधुदुर्गातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्थांमध्ये असलेलं वर्चस्व या नारायण राणेंच्या जमेच्या बाजू आहे. तसेच केंद्रातील मोदी सरकार आणि नरेंद्र मोदींची असलेली लोकप्रियता यांचा फायदा नारायण राणे यांना होण्याची शक्यता आहे. सावंतवाडी आणि कणकवली या मतदारसंघात सध्या राणे आणि भाजपा बऱ्यापैकी प्रबळ आहे. त्यात केसरकर सोबत असल्यानं त्यांची ताकद आणखी काही वाढणार आहे. तर कुडाळमध्ये मात्र ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वात ठाकरे गट राणेंना कडवी टक्कर देऊ शकतो. एकट्या सिंधुदुर्गात आघाडी घेतली तरी ती राणेंसाठी पुरेशी ठरण्याची शक्यता कमी आहे. इथे विजय मिळवायचा असल्यास राणे आणि भाजपाला ठाकरे गटाचं रत्नागिरीतील वर्चस्व मोडून काढावं लागणार आहे. त्यात नाणार आणि बारसू प्रकल्पांविरोधात झालेलं आंदोलन राणे आणि भाजपासाठी अडचणीचं ठरू शकतं. त्याचा फटका राणे आणि भाजपाला राजापूर मतदारसंघात बसू शकतो. तर रत्नागिरी आणि चिपळूणमध्ये तेथील आमदार उदय सामंत आणि शेखर निकम हे कितपत मदत करतात यावर राणेंच्या विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. त्यात या लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीची दावेदारी सोडावी लागल्यानंतर सामंत बंधू यांनी खुलेपणानं मदत केली तर राणेंना ही लढाई सोपी होऊ शकते. दुसरीकडे नारायण राणेंविरुद्ध लढायचं म्हटल्यावर ठाकरे आणि त्यांच्यासोबतचे नेते हे कमालीचे आक्रमक होत असतात. याच आक्रमकतेच्या जोरावर ठाकरेंनी राणेंचं दक्षिण कोकणातील वर्चस्व मोडून काढत त्यांना वारंवार पराभवाचे धक्के दिले होते. त्यामुळं आता पुन्हा थेट नारायण राणेंशी लढत होणार असल्यानं ठाकरे गट पेटून उठण्याची शक्यता आहे. तसंच विनायक राऊत यांनी याआधी दोन वेळा निलेश राणेंचा पराभव केलेला असल्यानं ठाकरे गटाला राणेंना हरवण्याचा आत्मविश्वास नक्कीच असणार, यात काही शंका नाहीये. विनायक राऊत यांनी मागच्या दहा वर्षात सिंधुदुर्गात संघटनेची चांगली बांधणी केली होती. त्यामुळं केसरकर, सामंत आदी नेते सोडून गेले तरी या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाला म्हणावं तसं मोठं खिंडार पडलेलं नाहीये. ही बाब ह्या निवडणुकीत विनायक राऊत यांच्यासाठी मोठी दिलासादायक मानली जाते. तसंच या मतदारसंघात विविध कारणांनी राणेंचा विरोध करणारा एक गट हा पूर्वीपासून प्रबळ आहे. या गटाची साथ ही विनायक राऊत आणि ठाकरे गटाला मिळेल असंच चित्र आहे. येथील सध्याची परिस्थिती पाहता सिंधुदुर्गातील ठराविक भाग राजापूर आणि चिपळूण मतदारसंघातून आघाडी मिळवण्याची अपेक्षा विनायक राऊत यांना आहे. तसंच कोकणातील विविध पर्यावरणवादी मोर्चांना ठाकरे गटानं पाठिंबा दिलेला असल्यानं या आंदोलनात सक्रिय असणारा वर्ग राऊतांच्या बाजूने उभा राहू शकतो.
त्याशिवाय भाजपानं फोडाफोडी करून शिवसेनेचे दोन तुकडे केल्यानं उद्धव ठाकरे यांना मिळणाऱ्या सहानुभूतीचा फॅक्टरही इथं काही प्रमाणात चालू शकतो. आणखी एक बाब म्हणजे यावेळी ठाकरे गटाला मशाल चिन्ह मिळालेलं असल्यानं आणि येथून महायुतीकडून भाजपाचा उमेदवार निवडणूक लढवत असल्यानं शिवसेनेची ओळख असलेला धनुष्यबाण या मतदारसंघातून गायब झालाय. तसंच नारायण राणेंसोबत येथील शिवसेनेचं जुनं वैर आहे. त्यामुळं धनुष्यबाण नसल्यानं शिंदे गटासोबत असलेला मतदारही राणेंकडे न वळता ठाकरे गटाला मतदान करण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीत विनायक राऊत यांच्या पारड्यातही घसघशीत मतदान पडू शकतं. एकंदरीत सध्या तरी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात चुरशीची लढत अपेक्षित आहे. आता अखेरच्या क्षणी येथील समीकरण काय वळण घेतात यावर येथील अंतिम निकाल अवलंबून असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, नारायण राणे नावाचं ब्रह्मास्त्र महायुतीला तारणार का, की विनायक राऊत विजय कायम ठेवणार? कट्टर शिवसैनिकांच्या लढतीत कोण मारेल बाजी? आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.